पुणे महानगरपालिका हद्दीलगत असणाऱ्या गावांमध्ये दिवसेंदिवस लोकसंख्या वाढते. त्या त्या गावच्या समस्या देखील मोठ्या प्रमाणात वाढत आहेत. या वाढत्या समस्या दूर करण्यासाठी समाजासाठी आदर्श असं नेतृत्व देखील उदयास येते. याचंच एक उदाहरण म्हणून केसनंद गावचे सरपंच प्रमोद चंद्रकांत हरगुडे. वाढत्या लोकसंख्येचा विचार करून सर्व ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थांच्या मार्गदर्शनाने सरपंच प्रमोद हरगुडे यांनी अंतर्गत रस्ते, सांडपाणी व्यवस्थापन, कचरा व्यवस्थापन यासाठी कचरा संकलन करणाऱ्या गाड्यांची उपलब्धता करून गावात मोठ्या प्रमाणावर बदल घडवून आणलाय. ओला आणि सुका कचरा वर्गीकरणाची पद्धत राबवण्यात सरपंच प्रमोद हरगुडे आणि त्यांची टीम यशस्वी झाली आहे. केसनंद येथे होणारी वाहतूक कोंडी दूर करण्यासाठीची धडपड, बेरोजगार तरुणांना गावातील कंपन्यांमध्ये काम मिळवून देण्यासाठी केलेला पाठपुरावा त्यांचं कार्य अधोरेखित करतायत. केसनंद ग्रामपंचायतमध्ये वेगवेगळ्या शासकीय निधीतून होत असलेली विकास कामे ही कोट्यावधी रुपयांची असून हीच बाब केसनंद ग्रामस्थांसाठी लक्षवेधी ठरते. प्रमोद हरगुडे यांच्या माध्यमातून सुरू असलेले कार्य ग्रामविकासाचे एक उत्तम उदाहरण म्हणून पुढे येऊ लागले. प्रमोद हरगुडे, आम्हाला तुमचा अभिमान आहे. ज्याच्या नेतृत्वाखाली गावाने घ्यावी भरारी उंच, असा असावा गावचा आदर्श सरपंच. प्रभात पुरस्कृत आदर्श सरपंच पुरस्कार सोहळा presented by Hindustan Feeds, powered by the Cosmos Cooperative Bank Limited, Avishkar Consultancy and Developers आणि शेळके बेवरेज प्रायव्हेट लिमिटेड यांचे Oxycool mineral water. Outdoor partner Revel Creations Private Limited.
नमस्कार, मी प्रमोद चंद्रकांत हरगुडे पाटील, केसनंद गावचा सरपंच. केसनंद गाव पुणे शहराच्या अगदी जवळचं गाव आहे. खरं तर पद आल्याच्या नंतर गावामध्ये ज्या ज्या समस्या होत्या त्यामध्ये जी समस्या होती ती गाव हायवेच्या अष्टविनायक महामार्ग गेल्यामुळे गावात ॲक्सिडे ॲक्सिडेंटचं प्रमाण मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळं एक निर्णय घेतला, सी एस आर फंडातून असेल किंवा जवळचा सुद्धा सुद्धा फंड त्यामध्ये वापरून आपण गावासाठी एक ॲम्ब्युलन्सची सुविधा निर्माण केलेली आहे. तीसुद्धा आपण गावासाठी लोकार्पण सोहळा त्याचासुद्धा आपण पंढरपूर या ठिकाणी केलेला आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र म्हणून आपण राणा प्रताप जुना कबड्डी संघ, गावामध्ये नावाजलेला जुना कबड्डी संघ, त्या संघाच्या माध्यमातून सुद्धा आम्ही त्या ठिकाणी कुस्तीची मॅट आणि कबड्डीची मॅट ह्याही शासनाकडून आम्ही उपलब्ध केलेल्या आहेत. खेळाडू गावामध्ये तयार व्हावी अशी माझी मनापासून इच्छा आहे आणि हे तयार होत असताना गावात ज्या ज्या समस्या असतात त्यामध्ये आमचे सर्व ग्रामपंचायत सदस्य असतील, मी स्वतः असेल, यामध्ये जातीने लक्ष घालून त्या ठिकाणी जी मोठी समस्या आहे, तलाठी ऑफिस आमचं वाघोली या ठिकाणी आहे, ते केसनंदमध्ये आणण्याचा सुद्धा पाठपुरावा आम्ही सातत्याने करीत आहोत. ते तलाठी ऑफिससुद्धा लवकरच केसनंदमध्ये होईल अशी या निमित्ताने मी आपल्याला सर्वांना ग्वाही देतो.
टाक चारा काढ धारा हे बोलणं सोपं आहे, पण जादा व दर्जेदार दुधासाठी हवा असतो दमदार पशु आहार. हिंदुस्तान फीड्स फक्त पशु आहार नाही, लाखो दूध उत्पादकांचा विश्वास आहे. आजच संपर्क साधा नव्वद एकशे दहा बारा सातशे बासष्ट.
वाढती लोकसंख्या असल्यामुळे तळेरणवाडी या ठिकाणी व हरगुडे वस्ती असेल, बांगर वस्ती असेल या ठिकाणी सुद्धा इयत्ता पहिली ते सातवी ह्या वर्गखोल्या चालू करण्याचा मनोदय माझ्या मनामध्ये आल्याच्या नंतर पाचवी ते सातवी वर्ग या वर्षीपासून चालू करण्याचा मानस केलेला आहे आणि त्या ठिकाणी चार वर्ग खोल्यांचं काम भूमिपूजन मागच्या आठवड्यामध्ये त्या ठिकाणी आम्ही सर्वांनी मिळून केलेलं आहे. लक्ष्मी आई व मरीआई मातेचं मंदिर त्या ठिकाणी गावामध्ये झालेलं आहे आणि हनुमानाचं मंदिर असेल, विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर असेल, भैरवनाथाचं मंदिर असेल, हे सर्व मंदिरं त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने बांधकाम करून गावात लोकार्पणसुद्धा त्या ठिकाणी झालेलं आहे. आणि एकच इथून पुढच्या काळामध्ये मनामध्ये इच्छा आहे, आमचं जे ग्रामदैवत आहे जोगेश्वरी मातेचं, ते आम्ही सर्व ग्रामस्थ त्या ठिकाणी लवकरच ते त्यासुद्धा मंदिराचा जीर्णोद्धार करून त्या ठिकाणी मंदिर पूर्णत्वाकडं नेऊ. मागच्याच आठवड्यामध्ये आम्ही पंधरा दिवसाचा सप्ताह आम्ही त्या ठिकाणी घेतला. अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद त्या ठिकाणी लाभला. त्या निमित्तानं आम्ही हरिभक्त पारायण संग्राम बाप्पू भंडारे यांच्या माध्यमातून आम्ही जनजागृतीचं सुद्धा काम केलं. आणि हे करत असताना जी गावची स्वच्छता आहे, गावामध्ये ज्या ठिकाणी सात रोड सात विभागाकडे जात आहे त्या ठिकाणी आम्ही संपूर्ण कचरा संकलनाचं काम त्या ठिकाणी केलं आणि त्याला लहानांपासून थोरांपर्यंत प्रत्येकाने त्या ठिकाणी आम्हाला त्या कामामध्ये सहकार्य केलेलं आहे.
उत्तम शिक्षणासाठी उत्तम कर्ज योजना.
कॉस्मो एज्युकेशन लोन स्कीम, अत्यंत किफायतशीर व्याजदर.
विद्यार्थिनींकरिता आठ पूर्णांक पंचवीस टक्के, विद्यार्थ्यांकरिता आठ पूर्णांक पासष्ट टक्के अटी लागू.
कॉस्मो एज्युकेशन लोन, उज्ज्वल भविष्याचा सुयोग्य मार्ग.
कॉस्मॉस कोऑपरेटिव्ह बँक, जीवन करा समृद्ध.
या ठिकाणी वाहतुकीची समस्यासुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आमच्या गावामध्ये आपल्या सगळ्यांना पाहायला मिळत आहे. आदरणीय देशाचे केंद्रीय दळणवळण वळण वाहतूक मंत्री आदरणीय नितीनजी गडकरी साहेब यांनासुद्धा आम्ही त्या ठिकाणी उड्डाणपुलाचं निवेदन देऊन वाहतूक समस्या सोडवण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. या राज्याचे बांधकाम मंत्री आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब यांच्याकडेही त्या बाबतीत आम्ही पाठपुरावा केलेला आहे. पी डब्ल्यू डीच्या माध्यमातून चाललेलं गावामधील जे काम आहे रस्त्याचं ते सुद्धा आम्ही खड्डेमुक्त करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. अशा पद्धतीने जे गावात आत्ता कामं चाललेले आहेत, बेरोजगार तरुणांचा विषय असेल किंवा महिला सबलीकरणाचा विषय असेल, त्यामध्ये आम्ही अतिशय जातीने लक्ष घालून पूर्ण करण्याचा प्रयत्न करीत आहोत. त्या ठिकाणी गावामध्ये पाणीची योजना आहे जलजीवन मिशनची, तीसुद्धा येत्या काळामध्ये बारा किलोमीटर वडू या गावावरून आम्ही ती पाण्याची स्कीम त्या ठिकाणी जलजीवन मिशनच्या माध्यमातून गावामध्ये आणलेली आहे. त्या ठिकाणी नव्वद टक्के काम तिचं पूर्ण झालेलं आहे. पुढच्या जानेवारी फेब्रुवारीमध्ये त्या ठिकाणी कच्चं पाणी नदीवरून गावामध्ये आणण्याचा आमचा आटोकाट असा प्रयत्न आहे. पाणी आल्याच्या नंतर पहिला प्रश्न निर्माण होणार आहे एस टी पीचा. त्या एस टी पीवरती आम्ही मोठ्या प्रमाणावरती आता प्लॅन आमचा चालू आहे. जिल्हा परिषदचे सी ओ असतील, राज्याचे उपमुख्यमंत्री, पालकमंत्री आदरणीय अजितदादा असतील, यांच्याकडे आम्ही सातत्याने या बाबतीत पाठपुरावा करीत आहोत. ग्रीन थीम पार्क या संकल्पनेतून जी राज्य शासनाची योजना आहे त्या ठिकाणी अडीच कोटीची योजना आम्ही आता आम्हाला ते निधी निधीसुद्धा मंजूर झालेला आहे. तो निधीसुद्धा आम्हाला लवकरच ते पार्क निर्माण होणार आहे. आणि गावाच्या जडणघडणीमध्ये सर्वांचाच त्या ठिकाणी लोकसहभागातून सहभाग असतो. आम्ही वृक्षारोपण असेल किंवा जे पाणी अडवा पाणी जिरवा योजना असेल, यातून अतिशय चांगल्या पद्धतीने आम्ही त्या ठिकाणी त्याच्यावर सुद्धा अतिशय आम्ही भर दिलेला आहे. आणि यावर्षी आम्ही कमीत कमी पन्नास हजार रोपं त्या ठिकाणी विविध प्रकारची रोपं आम्ही वनीकरणाच्या याच्यामध्ये लावलेली आहेत. आणि जी अंतर्गत ड्रेनेज असेल, गावचं अंतर्गत ड्रेनेज असेल किंवा किंवा व्यायामशाळा असेल, गावातली मंदिरं असतील, ह्या हे सुद्धा त्याचा जीर्णोद्धार असेल, ही सुद्धा आम्ही छोटी मोठी कामं या ठिकाणी हातात घेतलेली आहेत. एवढं बोलून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.